नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. कवितेचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये हर घर तिरंगा अर्थात घरोघरी तिरंगा अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाच्या जनजागृतीसाठी मी लिहिलेली एक कविता, कवितेचं नाव आहे चला घरोघरी तिरंगा उभारूया. कवी आहेत मयूर मधुकरराव जोशी. ऐकूयात कविता आपण. हे राष्ट्र माझे मी राष्ट्राचा, हे राष्ट्र माझे मी राष्ट्राचा, शुद्ध भाव हा मनात ठेवूया, देशभक्तीचा वसा घेऊनी ध्वज तिरंगा फडकूया. हे राष्ट्र माझे मी राष्ट्राचा, शुद्ध भाव हा मनात ठेवूया, देशभक्तीचा वसा घेऊनी ध्वज तिरंगा फडकूया. चला घरोघरी तिरंगा उभारूया. जात कोणती धर्म कोणता, जात कोणती धर्म कोणता, भेदभाव सारे विसरून जाऊया. एक मनाने नेक मनाने, एक मनाने नेक मनाने, पुन्हा नव्याने बंधुभाव जपूया. चला घरोघरी तिरंगा उभारूया. जात कोणती धर्म कोणता, भेदभाव सारे विसरून जाऊया. एक मनाने नेक मनाने, पुन्हा नव्याने भाव जपूया. चला घरोघरी तिरंगा उभारूया. स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पले, स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पले, त्या देशभक्तांना जरा स्मरूया. आजही लढती सीमेवरती वीर सैनिकांचा आदर करूया. स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पले, त्या देशभक्तांना जरा स्मरूया. आजही लढती सीमेवरती वीर सैनिकांचा आदर करूया. चला घरोघरी तिरंगा उभारूया. शान तिरंगा अभिमान तिरंगा, मानंगी जगास दावूया. शान तिरंगा अभिमान तिरंगा, मान तिरंगी जगास दावूया. सन्मान करुणी राष्ट्रध्वजाचा, आचार संहिता सारे पाळूया. चला घरोघरी तिरंगा उभारूया.
एक होऊनी स्वातंत्र्याचा, एक होऊनी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करूया. घराघरावर मनामनावर, घराघरावर मनामनावर आपुला तिरंगा ध्वज उभारूया. चला घरोघरी तिरंगा उभारूया. खूप खूप धन्यवाद. कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.